हाय, माझं नाव आहे मंथन. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी आणि मम्मी दोघे घरात एकटेच आहोत. तर
घरात दोघेच आहोत.
हा, तर घरात दोघेच आहोत. तर पप्पा बाहेर गेले काही
पप्पांची ऑफिसमध्ये ऑफिसची पार्टी आहे म्हणून पप्पा गेले
ऑफिसमध्ये ऑफिसची हो, तर आज आम्ही पण जाणार आहोत हॉटेलमध्ये.
आणि मामा गेलाय गावी.
हो, तर आज आम्ही जाणार आहोत हॉटेलमध्ये. तर तुम्हाला दाखवूया. चला आपण जाऊया हॉटेलमध्ये.
आम्ही आता हॉटेलमध्ये जाणार आहे. तसं तर आम्ही कधी मंथन आणि मी तर स्पेशली आम्ही कधी गेलोच नाही दोघे पण. आज पप्पा पण गेलेत मस्तपैकी हॉटेलमध्ये एन्जॉय करायला, मामा गेलाय गावी आणि मंथन पप्पा बोलले की तुम्ही पण आज दोघे हॉटेलला जा मस्तपैकी जेवायला. मग रोजच्या सारखं आम्ही म्हणजे असं काही स्पेशल नाही, मंथनला जे आवडेल ते काय मागवणार आणि त्यानंतर मग पप्पा लेट येतील. आणि आता आम्ही निघतो हॉटेलला जायला.
चला जाऊया हॉटेलला. तर आता आम्ही मल्हार हॉटेलमध्ये आलो आहोत. तिथे आम्ही रोजच डेली येतो. तर आम्ही तिथे आलो आहोत. आता आम्ही एक स्पेशल थाली मागवली आहे. तर आम्ही तुम्हाला दाखवतो की स्पेशल थालीमध्ये काय काय असतं. तर आपण स्पेशल थाली आता मागवली, ती येतच आहे. तर तुम्हाला दाखवूया स्पेशल थाली काय काय असतं आता.
मंथनने तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिली. आम्ही आलो हॉटेलमध्ये मस्त. आता स्पेशल थालीची ऑर्डर दिली आहे. थोड्या वेळात आली की मी तुम्हाला दाखवते.
तर त्यांची स्पेशल थाली आली आहे. आणि स्पेशल थालीमध्ये त्यामध्ये गुलाबजामुन आहे, गोडी डाळ आहे आणि टमाटर आणि शेंग्याची भाजी आहे.
घोडी डाळ.
आणि ही कोणती भाजी आहे?
जेवलो, आता आम्ही वॉक करायला चाललोय.
तर आता
मंथन बोलला की मम्मी हेवी झालं थोडं जेवण, आम्ही थोडं वॉक करतो. आणि मंथन बोलला बाबूला आईस्क्रीम खायचंय. दुपारी पण त्याने खाल्लंय, पण आता पण आईस्क्रीम खायचंय, पण आईस्क्रीम खाऊ चल.
आता आमचं भरून झालेलं आहे, भरून झालंय. आता आम्ही जातोय. आपली रोजची जागा आहे, तुम्हाला दाखवतो. ते आपण जाऊन बसणार आणि आपण तिथे आईस्क्रीम पण घेणार आहे. चला जाऊया.
थोडासा राऊंड मारला मंथनने आणि मी थोडा वेळ बसलो पण. आणि त्यानंतर मग आता मंथनने मी आईस्क्रीम खाणार. 11 वाजलेत आता.
तर आता आम्ही आईस्क्रीम खाणार आहे.
आज मंगेश पण नाही येत ना, त्याच्यामुळे मग म्हटलं लवकर जाऊया घरी.
आणि
आणि आज तुम्हाला काहीतरी सरप्राईज आहे, मंगेश आल्यानंतर सांगतील, दाखवतील पण.
दाखवतील.
मग आपण नंतर व्हिडिओचा एंड करूया. त्यांना यायला आता मला फोन केला होता, मी निघालोय, तर यायला मला थोडा वेळ लागेल, म्हणजे 11:30 तरी वाजतील. ठीक आहे, है ना बाबू?
हो, तर आणि तो सरप्राईज आहे ना, आणि व्हिडिओ लास्ट तक बघा, तो सरप्राईज खूप छान आहे.
हां, चला आईस्क्रीम घेऊया. घरी येऊन पोचलो, मस्तपैकी आईस्क्रीम घेतले. प्रत्येक म्हणजे फॅमिली पॅक घेणार होती मी, पण मंथनला कसाटा खायचं होतं. आणि मग त्यानंतर मग मला पाहिजे ते मी घेतलं, मंगेशना पण घेतलेलं. आणि खुश खबर आहे म्हणून मंगेश तर आईस्क्रीम खाणार, ते कधी कधी खातात, कधी म्हणजे आवडीवर, म्हणजे कसं आवडवरती आहे, आवडीवरती. मग ते बोलले ते राहू देत आज नको, दुपारी पण खाल्लेलं आम्ही आईस्क्रीम. त्यानंतर आता म्हटलं घेऊन जाऊया काहीतरी छोटंसं असं सेलिब्रेशन म्हणून काय नाही, स्पेशल काहीतरी आहे, त्यामुळे मी आईस्क्रीम घेऊन आले, दाखवते तुम्हाला. हे इथे कसाटा घेतले मंथनसाठी. त्यानंतर हे आता माझ्यासाठी घेतलेलं आहे मी, माझ्यासाठी किंवा मंगेशना जर हे आवडले अमेरिकन नट्सचं आहे ते, तर ते घेतील किंवा मी पण घेईन. त्यानंतर हे कस्टर्ड ॲपलचं. तर आता हे आईस्क्रीम तिघांसाठी, संकेत गेलाय गावी, तर हे आईस्क्रीम आहेत. तर त्यानंतर आता खाऊ आम्ही, खाऊ म्हणजे मंगेश आल्यानंतरच खाऊ थोड्या वेळानंतर. आणि माझ्या हातावरती ही स्पायडरमॅनची मेहंदी ही बघा, ही काढलेली आहे मंथनने. डिझाईन कशी वाटली आणि स्वतःचं इथे नाव लिहिलेलं आहे मंथन माझ्या हातावरती. तर ही तुम्हाला जर कोणाला मेहंदीची हे द्यायची, ऑर्डर द्यायची असते, ऑर्डर द्यायची असेल तर आमच्याकडे ऑर्डर घेतल्या जातील. तर ह्या बघा मंथनने काढलेली मस्त अशी स्पायडरमॅन, मला तर स्पायडरमॅन वाटत होता, असू दे ठीक आहे. एक असं बघायला गेलं तर बटरफ्लाय वाटतंय, आणि असं जर बघायला गेलं स्पायडर वाटतंय. असं हे मंथन काढलेली छान अशी मेहंदी, मेहंदी आर्टिस्ट मंथन सावंत. कमेंटमध्ये नक्की सांगा मेहंदी कशी येईल. आणि नंतर थोड्या वेळानंतर भेटते मी तुम्हाला. आज लेट आलात, किती वाजता? आता तरी 12 वाजता आले, फ्रेश वगैरे झाले थोडा.
12, 12:30 वाजलेत.
आणि हेच सरप्राईज होतं, कॉंग्रॅच्युलेशन.
काय सरप्राईज आणलंय मला ते दाखवा आता तुम्ही. मी हे ठेवतो आता, तुम्ही मला सरप्राईज दाखवा.
आता ते डेस्क वरती जाईल तिकडे. ओहो, आणि ह्याला मस्तपैकी आपण लॅमिनेशन करूया. आणि
So thanks, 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 Dad. Thank you so much. And we are inviting Mr. Jitendra to give away the awards.
काय सरप्राईज आणले मगातपासून सरप्राईज आणलं सरप्राईज.
आता थांबा, तुम्हाला मंथन दाखवते सरप्राईज. सरप्राईज म्हणजे असं काय नाही, बाबू बोलला की मम्मी पप्पांनी आपल्याला फोन केला आणि पप्पा निघाले तर आणि मी थोडंसं हां, मग बाबू जरा दाखव बघू पप्पांना.
काय म्हणतात? बघू. बघू तर काय आणलंय, मग मला समजणार काय आहे ते.
हे सरप्राईज.
ओ वो ये तो मेरा फेवरेट है आइसक्रीम कसाटा. और क्या है? ये तो मम्मी वाला फेवरेट है, तो मम्मी वाला है और ये मेरा फेवरेट है.
तुम्हाला कोणतं घेणार आहे?
मी ही वाला घेणार, ड्रायफ्रूट वाला मम्मीला,
पायनॅपलचं. पायनॅपल नाही, सॉरी, कस्टर्ड ॲपलचं.
हे कस्टर्ड ऍपल मला
आणि मला अमेरिकन नट्स
आणि तुम्हाला अमेरिकन नट्स.
आणि मंथनला कसाटा.
American nuts.
हां, तर हे होतं सरप्राईज. आज मंगेशना अवॉर्ड भेटला मस्त.
तसं मी आईस्क्रीम खाऊन आलोय आमच्या ऑफिसच्या पार्टीमध्ये.
हां, आणि दुपारी पण खाल्लेलात तुम्ही आईस्क्रीम.
दुपारी पण मँगो डोली खाल्ली आम्ही. आम्ही आईस्क्रीम थंडीमध्ये खूप खातो, आम्हाला खूप आवडतं आईस्क्रीम.
मंथनला पण आमच्या खूप आवडते आईस्क्रीम ना बाबू?
हो.
आता चला,
आता आईस्क्रीम खाऊया आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
आणि तुम्ही हां, आणि स्किन केअर करून झोपा रात्री.
थंडीमध्ये सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. <laughs>
<laughs> हां.
Bye bye.